नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आलास गावात महावितरणच्या दुर्लक्षामुळे घातपात होण्याची शक्यता. आलास गावातील चर्मकार वसाहत दलित वस्ती येथील 11,000 व्होल्ट क्षमतेचा जुना थ्री फेज वीज वाहक तारा अत्यंत कमी उंचीवर लोंबकळत असल्यामुळे दुर्घटनेचा धोका निर्माण झाला आहे. लहान मुले या परिसरात खेळत असताना कोणतीही दुर्घटना घडू शकते, अशी भीती स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. या धोकादायक परिस्थितीबाबत ग्रामस्थांनी वारंवार महावितरण कंपनीकडे तक्रारी करूनही अद्यापर्यंत कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. आम्ही अनेकदा महावितरणकडे तक्रार केली, अधिकारी पाहणी करायला आले, पण त्यानंतर काहीच हालचाल नाही. कोणाचा जीव गेल्यावरच महावितरण जागं होणार का, असा संतप्त सवाल वसाहतीतील नागरिकांनी उपस्थित केला आहे. या संदर्भात महावितरणने त्वरित दखल घेऊन संबंधित वायरची दुरुस्ती करावी, अन्यथा ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे शिरोळ तालुका प्रतिनिधी आतिक पटेल यांनी.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.